महाजन, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व सन्मान्य संचालक मंडळ इथे असेल. MC Mahajan sir ताईंचा
मंजूर दवाखाना मंजूर झाल्यानंतर तिथं स्टाफ पण असणं गरजेचं आहे. तर तो स्टाफ आणि दवाखान्यासाठी पैसे ते आपण मंजूर करून त्याचंही काम मी लवकरात लवकर सुरू करायला लावते. त्याच्यासाठी तुमचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, तर ते संदर्भातही मी पाठपुरावा करते आणि तेही लवकरात लवकर तेही मंजूर करून घेते. कारण की दवाखाना मग तुमच्या इकडचे आपले सातपुड्याच्या पायथ्याशी जे आपले बंधारे आहे, आता मी तिकडनं लोणी वगैरे सगळे गाव करत आले, तिथे मला सगळ्या लोकांनी विषय सांगितला, तर ते बंधारेही आपण लवकरात लवकर कसे करता येतील की जे आता हा पावसाळा तर सुरू झाला, पण येणाऱ्या पुढच्या पावसाळ्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा कसा करून घेता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी वाढेल, की जेणेकरून आपल्याला पाण्याची टंचाई येणार नाही, तर त्याच्यासाठी पण प्रयत्न राहतील. पीक विमा विषय आहे, बाकीचे दुसरे काही विषय आहे जे रेग्युलर विषय, त्याच्यासाठी माझा पाठपुरावा आहेच, त्याच्यात कुठेही आपण कमी नाही आहे आणि जास्तीत जास्त काम करायचा आपण प्रयत्न करू.
यावं. अडावद नगरीतर्फे वतीने आदरणीय ताईसाहेब रमाडीवाडा पंचमंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सन्मान्य संचालक मधला माडीवाडा पंचमंडळाचे सदस्यांतर्फे ताईसाहेबांचा सन्मान. खालसा माडीवाडा पंचमंडळ ताईसाहेबांचा सन्मान करतायत. यानंतर संजय मुरलीधर पाटील व सदस्य, काम साधक संस्था चेअरमन, उपचेअरमन व सर्व सन्माननीय सदस्य. संघटना अडावद, अडावद येथील व्यापारी संघटना. आदरणीय नानासाहेब भगवान शामराव महाजन, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व सन्मान्य संचालक मंडळ इथे असेल व सन्मान्य संचालक मंडळ. आप्पासाहेब रमेश आनंद महाजन, सपत्नी महर्षी वाल्मिक ग्रुप, महर्षी वाल्मिक ग्रुप तर्फे ते पर्यवेक्षक KR Kankare sir, Atul Patil sir.
DJ Ashish SK.
यापूर्वी जागेश्वर पतसंस्थेतर्फे सत्कार बाकी मंडळ अडावद, डॉक्टर मोहम्मद इक्बाल सोसायटी अडावद अध्यक्ष, माजी सरपंच कबीर शेठ, तालुका अध्यक्ष ताईसाहेबांचा सन्मान करतायत त्यांचे चिरंजीव.
दादा.
अडावद येथील तंटामुक्त समितीचे अडावद महिला मंडळातील मुख्याध्यापक RK. Pimpre sir.
अरे, तू कमीत कमी मागे तर पाय रे, काय चालू?
पार्टीचे सर्व कार्यकर्ते. अडावद येथील MC Mahajan sir, ताईंचा ग्रामपंचायत सदस्य संदीप कैलास महाजन.
ते सर्व भारतीय जनता पार्टीचे सगळे वरिष्ठ सर्व पदाधिकारी आणि सगळे आपले ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, सगळ्यांचे आपले खूप खूप मनापासून मी आभार मानते की आज आपण सगळ्यांनी वेळेवर सगळ्यांनी इथे उपस्थित राहून आज माझा सत्कार केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज पूर्ण लोकसभेमध्ये आपल्या चोपडा तालुक्याने नेहमीप्रमाणे सर्वात जास्त लीड आपल्याला दिलेला आहे ह्या लोकसभेमध्ये सुद्धा. आणि चोपड्या तालुक्यामध्ये पण अडावदने जास्त लीड दिलेला आहे, त्याच्यामुळे तुमचे डबल आभार मी सगळ्यांचे मानते. आज माझ्यासाठी पण खूप मोठा एक म्हणू शकतो एक संधी आहे. आपले सगळ्यांचे आशीर्वाद तिसऱ्यांदा माझ्यासोबत राहिले, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मंत्री पदाची पण मला संधी मिळालेली आहे. कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आज आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघतोय की एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये पण आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी कुठेही माझी साथ सोडली नाही. भरभरून मतदान देऊन जो रेकॉर्ड 2014चा होता, 19चा होता, तोच रेकॉर्ड कायम आपण सगळ्या लोकांनी ठेवला. हे खूप विशेष बाब संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी सुद्धा आहे. कारण की आपण मागच्या एवढ्या 10 वर्षामध्ये आपण सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. जेवढं मला काही शक्य होतं तेवढं मी नक्की करायचा प्रयत्न केलाच, पण तुम्ही लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या विश्वासामुळे मला पण एवढं 10 वर्ष काम करणं शक्य झालं. आणि तिसऱ्यांदा सुद्धा जसं मी आधी प्रचाराला येत होती त्यावेळेस सुद्धा मी बोलली होती की उमेदवारी सुद्धा तुमच्यामुळेच मला मिळालेली आहे. नाही तर वर्षभरापासून आपण ही परिस्थिती बघत होतो की काय सगळ्या चर्चा ज्या सुरू होत्या, पण ह्या सगळ्या चर्चेंवर कुठे ना कुठे फुल स्टॉप लावायचं जे काम केलं असेल तर सगळ्या जनतेने केलेलं आहे. कारण की उमेदवारी मिळाल्यापासनं तर निवडून आल्यापर्यंत सगळी जबाबदारी तुम्ही सगळ्या लोकांनी घेतली आणि सगळ्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. असं कोणताही समाज नाहीये की त्या समाजाने या निवडणुकीमध्ये मला सहकार्य केलं नसेल. सगळ्या समाजाने, सगळ्या घटकाने, मग महिला असतील, पुरुष असतील, युवक असेल, वरिष्ठ नागरिक असतील, सगळे, म्हणजे मी असं एकही घटक सोडू शकत नाही की त्यांनी सहकार्य केलं नाही. आपले पक्षाचे कार्यकर्ते असतील, इतर पक्षाच्याही लोकांनी भले समोर आले नसतील, पण त्यांनी सुद्धा मतदान केलेलंच आहे. आपला RSS परिवार असेल, बजरंग दल असेल, महिला बचत गट असेल, सगळं म्हणजे सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. वातावरण जरी त्यावेळेस खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इथे मतदारसंघामध्ये केलं जात होतं, पण जनतेने त्या वातावरणावर कुठेही विश्वास न ठेवता एक विकासाच्या बाजूला, एक चांगल्या नेतृत्वामध्ये देशाचं काम गेलं पाहिजे आणि म्हणून आदरणीय मोदी साहेबांना सुद्धा तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी आपण सगळ्या लोकांनी हे योगदान केलेलं आहे. हा विजय हा माझा एकटीचा नसून त्याचे तुम्ही सुद्धा तेवढेच भागीदार आहात. हे मंत्रीपद माझं एकटीचं नसून ते मंत्रीपद तुमचं सुद्धा आहे. कारण की मलाही अजून म्हणजे अजून सुद्धा मला विश्वास बसत नाही की मी मंत्री झालेली आहे, कारण की कधी आपण त्या अनुषंगाने काम केलं नाही. मतदारसंघातल्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, जनतेच्या सेवेसाठी आपण निवडून आलेलो आहोत. म्हणून पूर्णपणे ह्या 10 वर्षामध्ये प्रयत्न मी केलेलेच आहे आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा जेवढं काही शक्य होईल केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये सिंचनाचे कामं असतील, शेतकऱ्यांचे असतील, रस्त्याचे आपला नॅशनल हायवेचा खूप मोठा प्रलंबित विषय आहे तो असेल, युवकांसाठी असेल, महिला बचत गटांसाठी असेल, ह्या सगळ्या कामांवर जास्तीत जास्त भर देऊन येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये मला काम करायचं आहे. नक्कीच आता केंद्राची जबाबदारी वाढलेली आहे. 4 दिवस दिल्लीला राहायचं, 1 दिवस बाकीच्या राज्यांचा प्रवास करायचा, 2 दिवस मला मतदारसंघात मिळणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की जवळपास आपले 1400 गावं आहे आणि आधीपासनं 10 वर्षापासनं जी परंपरा मी ठेवलेली आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत, गावापर्यंत मी पोहोचायचा आधीपासनं प्रयत्न केलेला आहे. पण ह्यामध्ये आता कुठे ना कुठे माझाही वेळ कमी होणार आहे. पण तुम्ही तो कोणी लोकांनी गैरसमज न करून कामामध्ये मी कुठेही मागे राहणार नाही, 100% काम करायचा प्रयत्न करणारच आहे. पण नक्कीच थोडं माझं संपर्क किंवा येण्याचं प्रमाण थोडंफार कमी होईल, पण आपण कृपया करून कोणी गैरसमज करू नये. प्रयत्न तोही मी करेल की निदान 3-4 महिन्यातनं एक वेळा तरी मला म्हणजे मोठ्या मोठ्या गावांना तरी भेटी देता येतील. छोटे गावं आहेत त्यांना एका ठिकाणी कुठेतरी बोलवता येतील, त्या संदर्भातही माझे प्रयत्न राहतीलच. तुमचे काही छोटे मोठे कामं असतील, दवाखान्याचं आहे किंवा इतर छोटे मोठे कामं MSCBचे जे काही आहे, माझं मुक्ताईनगरला कार्यालय आहे, तिथे सगळं स्टाफ माझा बसतो, आधी सुद्धा तिथेच बसत होता. तुम्हाला जे काही छोटे कामं असतील तर मी जरी नसतील तरी तुमचे कामं त्या माध्यमातून होतीलच.